कल्पना करा, जर तुम्ही जे काही शिकता, वाचताय ते तुम्हाला कायमचं लक्षात राहिलं तर, असं की हवं तरी विसरता येणार नाही. तुम्ही याच विषयावर आधीही खूप व्हिडिओ पाहिले असतील. कोणी म्हणाला असेल बदाम खा, कोणी म्हणाला असेल सकाळी लवकर उठा. पण आज मी जे सांगणार आहे ते एकदम वेगळं आहे आणि जरा हे जास्त नीट समजून घेतलं तर तुमचं शिकलेलं आधीपेक्षा खूप जास्त लक्षात राहू शकतं. आपण विसरतो तरी कसा? चला एक प्रश्न विचारतो. अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही कधीच विसरत नाही? एखाद्या सुंदर चेहऱ्यावर स्मितहास्य, मित्राच्या खास आठवणी, एखाद्या सुपरहिट चित्रपटाची भन्नाट कथा, एखादं आवडतं गाणं किंवा एखादा आवडता प्रसंग खूप दुःखद होता. या गोष्टीचं एक साम्य आहे, भावना, इमोशन. तुम्ही त्या मुद्दाम गोष्टी लक्षात ठेवायला कधीच बसला नव्हता, पण त्या मनाच्या आत खोलवर जाऊन बसल्या. का? कारण त्या गोष्टीमध्ये तुमचं मन गुंतलं होतं. पण जर तुम्ही विचारलं की परवा रात्री जेवायला काय खाल्लं, तर कदाचित आठवणारच नाही, कारण त्यामध्ये मजा नाही, ना भावना, ना काही खासपणा होता. तर मग याचं उत्तर काय? तुमचं मेंदू फक्त त्याच गोष्टी लक्षात ठेवतो ज्या इंटरेस्टिंग आहेत आणि ज्या भावनांशी जोडल्या आहेत. म्हणूनच आता मुद्दा असा आहे की तुम्ही तुमचं वाचन अभ्यास इंटरेस्टिंग बनवू शकता का? हो, अगदी नक्की. तुमचं गोल ठरवा. अभ्यास कंटाळवाणा वाटतो तर याचा अर्थ स्पष्ट आहे, तुमचं ध्येय अजूनही ठरलेलं नाही. पहा, वाचन हा मार्ग आहे, ध्येय नव्हे. जर तुमच्या यशावर तुमचं प्रेम असेल तर रस्ता कितीही खडतर असला तरी चालेल. एक असा ध्यास ठेवा जे तुमच्या तुमच्या मनाशी जडलेला असेल, त्यात तुमची ओळख दडलेली असेल. आणि जेव्हा एकदा एकदा ध्येय ठरतं तेव्हा त्यासाठी लागणारी मेहनत म्हणजेच वाचन आपोआप महत्त्वाचं वाटायला लागतं. आपण ज्या गोष्टी पाहतो किंवा कल्पना करतो त्या पटकन आपल्या लक्षात राहतात. उदाहरण घ्यायचं झालं तर न्यूटनच्या डोक्यावर सफरचंद पडलं ही ओळ वाचता क्षणी आपलं डोकं एक चित्र तयार करतं. न्यूटनचं झाडाखाली बसलेला आणि सफरचंद खाली पडतंय आणि आपण ते कधीच विसरत नाही.
हे दृश्य.
तुमच्या आयुष्यामध्ये असाच व्हिज्युअल इफेक्ट आणू शकता. जिथं शक्य असेल तिथे व्हिडिओ पहा, डायग्राम वापरा किंवा स्वतः कल्पना करा. अभ्यासाला मजा आणा, गेम बनवा. जेव्हा गोष्टीत मजा असते तेव्हा मेंदू तिला आवर्जून लक्षात ठेवतो. छोटे छोटे टार्गेट सेट करा, रिवॉर्ड ठेवा, क्विज करा, पॉईंट्स कमवा. ही एक प्लेफुल मेथड आहे जी कंटाळवाण्या अभ्यासाला जिवंत करते. याचा निष्कर्ष काय आहे तुम्ही समजून घ्या. अभ्यास तुमच्या ध्येयाशी जोडा, कल्पनाशक्ती व व्हिज्युअल्स वापरा, अभ्यासाला थोडी मजा द्या, त्यात तुमची रुची वाढवा. हे सगळं करत असताना सुरुवातीला थोडा एफर्ट वाटेल, पण जेव्हा तुम्हाला त्याचा परिणाम दिसेल तेव्हा तुम्ही स्वतःच म्हणाल, हीच पद्धत हवी होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा तुमच्या मित्रांना आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.